एडवोकेट सरिता खानचंदानी यांचा जीवन संपवण्याचा प्रयत्न, बिल्डिंगवरून उडी मारत जीवन संपवण्याचा प्रयत्न. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या ॲडव्होकेट सरिता खानदानी यांनी उल्हासनगर चार रोमा अपार्टमेंट या इमारतीच्या टेरेसवर उडी मारून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे. सदर माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी त्यांना हॉस्पिटलला रवाना केलं. सध्या त्यांच्यावरती डोंबिवली या ठिकाणी इलाज चालू आहे आणि त्या सध्या बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे त्यांना विचारपूस करता आलेली नाही. सध्या या घटनेचा तपास पुढील तपास विठ्ठलवाडी पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
अ, आज सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या एडवोकेट सरिता खानचंदानी यांनी उल्हासनगर चार रोमा अपार्टमेंट या अ, इमारतीच्या टेरेसवरून सुसाईड अटेम्प्ट केलेला आहे. सदर माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना अ, हॉस्पिटलला रवाना केलं. सध्या त्यांच्यावरती एम्स डोंबिवली या ठिकाणी इलाज चालू आहेत आणि त्या सध्या अनकॉन्शियस असल्यामुळे त्यांना विचारपूस करता आलेली नाही. अ, सध्या या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
तर या घटनेमागे कारण काय असू शकतं?
अ, सध्या अ, त्याचा तपास सुरू आहे. नेमकं सध्या सांगता येणार नाही. साक्षीदारांचे जबाब आणि अ, जे जखमी आहेत त्यांचा जबाब घेतल्यानंतर यावरती पुढे तपासात काय निष्पन्न होईल त्यावरून सांगता येईल.